सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
हुतात्मा परशुराम विद्यालय व ज्युनियर कॉलेज वडूज आणि महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक शाळा प्रेरणापूर्व बालक केंद्र या वर्षीच्या विद्यार्थी गणेशोत्सवाच्या निमित्ताने विद्यालयात भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वडूज शिक्षण विकास मंडळाचे चेअरमन श्री गोविंद शेठ भंडारे, व्हाईस चेअरमन विजय म्हामणे, सचिव श्री सचिन काळे, स्कूल कमिटी चेअरमन संतोष उर्फ नाना काबळे, संस्था कुटुंब प्रमुख श्री विश्वासराव काळे भाऊ, सतीश शेटे, अशोक भंडारे, सुभाषराव येवले, सर्व संचालक व सदस्य, विद्यालयाचे प्राचार्य व पर्यवेक्षक या सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचं उद्घाटन झाले. गौरी सजावट अतिशय सुंदर असा देखावा सादर करत साक्षात पंढरपूरची वारी असा देखावा उभा करण्यात आला होता. अतिशय आकर्षक अशी गणेश मूर्ती स्थापन करण्यात आली होती. शिक्षकांच्या रांगोळ्यांमध्ये विद्यालयातील हरहुन्नरी शिक्षक शिस्त विभाग प्रमुख श्री राजेंद्र जगदाळे सर यांनी गोमातेची रांगोळी काढून सर्वांचं लक्ष केंद्रित करून घेतले. या दरम्यान विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी पारंपरिक वाद्यावरती लेझिम झांज, गजे नृत्य, रेकॉर्ड डान्स अशी प्रात्यक्षिके सादर केली. महाराष्ट्रामध्ये आदर्श अशी या विद्यालयाची गणेश विसर्जन मिरवणूक सकाळी दहा वाजलेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वडूज शहरामधून निघत असते. बालवाडीपासून ते बारावी पर्यंतच्या मुला मुलींचा सहभाग मिरवणुकीत असतो. सूरसनई, गजी ढोल व ताशा या वाद्यांच्या आवाजावर प्रेक्षक सुद्धा ताल धरतात. एवढे छान वाद्य वाजवले जाते आणि हे वाद्य वाजवताना विद्यालयातील क्रीडा शिक्षक व त्यांचे सहकारी शिक्षक सर्वजण सहभागी होतात. वडूज शिक्षण विकास मंडळाचे चेअरमन आणि सर्व संचालक यांच्या प्रोत्साहनामुळे गणेश विसर्जन मिरवणूक अतिशय छान पद्धतीने होत असते. या कार्यक्रमाच्या दरम्यान वडूज आणि परिसरातील अनेक नामांकित व्यक्ती भेट देत असतात. यावेळी बक्षिसांचाही पाऊस असतो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारी शाळा म्हणून भागामध्ये नावलौकिक असणारे हुतात्मा परशुराम विद्यालय खरोखरच सन्मानास पात्र ठरते. या वर्षीच्या विद्यार्थी गणेशोत्सवाचे कार्याध्यक्ष श्री जे टी धुळपसर व खनिजदार सौ सुधा काळे, गौरी सजावट प्रमुख सौ वेदपाठक मॅडम यांनी काम पाहिले. विद्यालयाचे प्राचार्य श्री शिवाजीराव जाधव, ज्येष्ठ पर्यवेक्षिका सौ भारती माने, पर्यवेक्षिका सौ स्मिता जोशी यांच्या हस्ते अनेक मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. विद्यालयाच्या वाद्यवृंदांमध्ये शिस्त विभाग प्रमुख व क्रीडा विभाग प्रमुख श्री राजेंद्र कुमार जगदाळे यांच्या ढोल वादनामुळे व त्यांच्या साथीला असणारे अक्षय जाधव सर, संतोष स्वामी, अनिल राऊत, संदीप फडतरे, किरण काबळे, ज्ञानेश्वर लहारे, श्रीनिवास मगर या सर्व शिक्षक वृंदांमुळे पारंपरिक वाद्यांच्या गजरात सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सुंदर प्रात्यक्षिके सादर केली. वाकेश्वर येथील सनई वादक आबा जावीर व त्यांच्या टीमने कार्यक्रमाची शोभा वाढवली.
वडूज शिक्षण विकास मंडळ वडूजचे सर्व पदाधिकारी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. पालकांच्या मधून सर्वांचं कौतुक होत होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मिरवणूक विभाग प्रमुख श्री राजेंद्र कुमार जगदाळे यांनी मानले. Jantecha pudhari News प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील.
यानंतर गोपी पथकाचा डाव होईल.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.